सध्या एका मोठ्या राजकीय वादामध्ये सापडलेला स्टॅण्डअप कॉमेडियन कुणाल कामरा याने आता पुन्हा एकदा आणखीन एक नवीन गाणं पोस्ट केलेलं आहे. या गाण्यातून त्याने सरळ सरळ एका केंद्रीय मंत्र्यालाच आपलं टार्गेट केलेलं आहे. आधीच एका गाण्यावरून वाद चाललेला असताना तो वाद संपलेला नाही आणि असं असताना stand up comedian Kunal Kamra यानं पुन्हा एक नवीन गाणं सोशल मीडियावरती शेअर केलेलं आहे. या गाण्यातून त्याने देशातील सगळ्या नोकरदार वर्गाकडून टॅक्सच्या माध्यमातून जो काही पैसा जमा होतो या पैशाबद्दलचा मुद्दा त्या गाण्यात त्याने मांडलेला आहे. एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एक विडंबन गाणं गायलं होतं. या गाण्यावरून राज्यात राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं, ज्यातून कुणाल कामरा याच्या स्टुडिओची एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांनी तोडफोड सुद्धा केली होती. हे सगळं प्रकरण अजूनही सुरू असतानाच आता कुणाल कामरा याने पुन्हा एक नवीन गाणं सोशल मीडियावरती शेअर केलं आहे. कुणाल कामरा याच्या नवीन गाण्यात काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने त्याच्या शोमधील दीड मिनिटांचा एक व्हिडिओ हा सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे, ज्यात एक गाणं सुद्धा तो म्हणत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याबद्दल कुणालने विडंबन गाणं तयार केलं आहे, ज्यातून निर्मला सीतारामन या लोकांची कमाई लुटत असल्याचं कुणाल कामरा म्हणत आहे. निर्मला सीतारामन यांना कुणाल याने Saadiwali Didi म्हणत कुणाल कामराने हे गीत गायलेलं आहे किंवा विडंबन गाणं त्याने सोशल मीडियावरती शेअर केलेलं आहे. आता हे गाणं पहा.
आपका टैक्स का पैसा हो रहा है हवा हवाई. इन सड़कों की बर्बादी करने सरकार है आई, मेट्रो है इनके मन में खोद कर ये ले अंगड़ाई, ट्रैफिक बढ़ाने ये है आई, ब्रिजेस गिराने ये है आई, कहते हैं इसको तानाशाही. और कुछ फर्क नहीं पड़ता है, बस आपके एस्पिरेशंस गए कचरे के डब्बे में. कॉर्पोरेट एम्प्लॉय कॉर्पोरेट से ज़्यादा टैक्स भरेगा. देश हित में हो रहा है भाई, देश हित में. देश में इतनी महंगाई सरकार के साथ है आई, लोगों की लूटने कमाई, Saadiwali Didi आई, सैलरी चुराने ये है आई, मिडिल क्लास दबाने ये है आई, पॉपकॉर्न खिलाने ये है आई, कहते हैं इसको निर्मला ताई.
She is the J N U student the country deserves. ले लो भाई, नेहरू की गलती है, गलत यूनिवर्सिटी में पढ़ी. बनारस हिंदू यूनिवर्सिटी में पढ़ती तो अच्छी फाइनेंस मिनिस्टर होती.
खारघर पोलिसांनी Kunal Kamra याच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. खारघर पोलिसांनी Kunal Kamra याला आतापर्यंत दोनदा समन सुद्धा बजावलेलं आहे, पण हजर होण्यासाठी Kunal Kamra याने मुंबई पोलिसांकडे आठ दिवसांचा वेळ मागितलेला आहे. Kunal Kamra याचा the habitat स्टुडिओमध्ये जो शो झाला होता, या शोमध्ये त्याने काही गाणी सादर केली होती. त्यातील एक गाणं हे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख न करता त्यानं एक असंच गाणं का सादर केलं होतं आणि हा सगळा वाद धुमसत असतानाच आता Kunal Kamra याने केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्याबद्दल सुद्धा अशाच प्रकारचं एक गाणं पोस्ट केलं आहे. त्यामुळे या गाण्यावरून भाजपकडून आता काय भूमिका मांडली जाणार हे बघावं लागेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.